महापुराचं भयानक रूप पाहून अखेर सरकारला मराठवाड्यात धाव घ्यावी लागली. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पाहणी दौऱ्यासाठी मराठवाड्याच्या निरनिराळ्या जिल्ह्यामध्ये पोहोचले. पाहूया.
उभं टाकलं पाण्यापाशी. ही नदी नाही सर ही.
हो, आता इथं कसं आहे की ह्यांनी अनबिलिव्हेबल एवढे मोठे पंप सेंटर्स बसवलेले आहेत आणि पूर्ण कर्नाटक
तेव्हा मुख्यमंत्र्यांनी आज solapur आणि latur चा दौरा केला, तर उपमुख्यमंत्री शिंदे हे dharashiv च्या दौऱ्यावर होते.
एवढं
तर तिथे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील solapur मधल्या विविध तालुक्यांना भेट देत काय नेमकं नुकसान झालेलं आहे याची देखील पाहणी केली. अधिकाऱ्यांसोबत देखील त्यांनी चर्चा केली.
साहेब, आता तुम्ही ही नदी नाही सर ही.
गावकऱ्यांशी देखील संवाद त्यांनी साधलेला आहे, शेतकऱ्यांशी देखील संवाद साधलेला आहे.
की ह्यांनी अनबिलिव्हेबल एवढे मोठे पंप सेंटर्स बसवलेले आहेत आणि पूर्ण कर्नाटक नियम नाही काय नाही, पूर्ण इथून जेवढं
तेव्हा जे सरकार होतं ते सरकार आज मराठवाड्यामध्ये पाहायला मिळालेलं होतं.
साहेब, आता तुम्ही
अर्थात याला कारण आहे ते म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी सदृश झालेला पाऊस.
नदी नाही सर ही.
या पावसामुळे अक्षरशः शेती असेल, घरदार असेल, सगळंच काही उद्ध्वस्त झालेलं पाहायला मिळालं.
जेवढं.